नमस्कार विद्यार्थ्यांनो, एसटी महामंडळ भरती 2025 लवकरच जाहिरात येणार आहे. 10वी पास फक्त त्याचं क्वालिफिकेशन आहे. आता तुमच्याकडे कुठली कागदपत्र असणं गरजेचं आहे तरच तुम्हाला एसटी महामंडळामध्ये जागा निघाल्यानंतर फॉर्म भरता येणार आहे, नाहीतर तुम्हाला फॉर्म भरायला संधी मिळणार नाही. मोठी नोकरीची तुमच्याकडे सुवर्ण संधी आहे. बघा कोणती कागदपत्र लागणार आहे एसटी महामंडळामध्ये, आता सगळंच घेऊ आपण इथं. ज्यांच्याचं ITI असेल टेक्निकल पदं, त्यासोबत ज्यांना ड्रायव्हरसाठी फॉर्म भरायचा असेल, ज्यांना कंडक्टरसाठी फॉर्म भरायचा असेल, ज्यांना क्लार्कसाठी फॉर्म भरायचा असेल, ज्यांना शिपाईसाठी फॉर्म भरायचा असेल, या सगळ्यांसाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट कुठले आहेत ते सगळी माहिती देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला आपला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्यासारख्या सगळ्या ज्यांना खरंच गरज आहे अशा सर्व 10वी पास तुमचे बंधू आणि भगिनी असतील त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे ग्रुप असतील व्हॉट्सअपच्या सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून द्या. आता बघूया या ठिकाणी एसटी महामंडळ भरती 10वी पासवर कोणती कागदपत्र तुम्हाला अनिवार्य आहे. नंबर 1 जर कागदपत्र पाहिलं बघा, आजच काढून घ्या तर ठीक आहे, तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. तुम्हाला जाहिरात यायच्या अगोदर डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एसटी महामंडळ भरती 2025 सर्वांसाठी आनंदाची महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकार आता लवकरच खूप मोठ्या प्रमाणात जागा काढतं. एसटी महामंडळ तर येणारच आहे, पण इतर विभागाच्या सुद्धा वेगळ्या जागा येत आहेत. चला बघूया, हे डॉक्युमेंट तुम्ही काढून घ्या एसटी महामंडळ भरती 2025साठी. आता नंबर 1चं सुरुवात, तुम्हाला आवश्यक कागदपत्राची यादी, कोणकोणते आवश्यक तुमच्याकडे कागदपत्र असणं गरजेचं आहे बघा. शैक्षणिक प्रमाणपत्र, आता ही भरती तुमची एसटी महामंडळाची 10वीवर आहे. कशावर भरती आहे? इयत्ता 10वीवर भरती आहे, म्हणजे तुमच्याकडे तुमची 10वी पूर्ण झालेली असावे आणि 10वीला तुम्ही पास झालेला असावात. काय पास, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर ज्यांचं कोणाकडे 12वी झालं असेल तर 12वीचं तुमच्याकडे सर्टिफिकेट आणि ITIवर जागा आहे तर ज्यांच्या ITI झालेलं आहे त्यांच्याकडे ITIचं प्रमाणपत्र असावं. काही जागा पदवीवर असतील तर त्यांची पदवी झाली असेल तर त्यांचं पदवीचं प्रमाणपत्र आणि पुढचं काही शिक्षण झालं असेल तर ते तुमच्याकडे डॉक्युमेंट असावं. आता MSc IT compulsory नाही आहे, तुम्ही लागल्यानंतर 2 वर्षामध्ये ती MSc IT तुम्हाला काढून द्यायची. त्याच्यानंतर बघा, ज्या उमेदवाराचं ITIसाठी टेक्निकलसाठी तो फॉर्म भरतोय आणि ITI झाला असेल असं जे कोणी असतील तर त्यांच्यासाठी ITIचं जे डॉक्युमेंट आहे ट्रेडमध्ये ते तुम्हाला देणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. पुढची माहिती बघा, या ठिकाणी जर पाहिले असेल तर ओळखपत्र, ठीक आहे. आता 10वी झाली तुमची, आता ओळखपत्र तुमच्याकडे कुठलंही एक ओळखपत्र की तुम्हीच आहात फॉर्म भरणारे म्हणून, एक आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा त्या ठिकाणी पासबुक कुठलंही चालणार आहे. तुमची जन्मतारीख, आता इथं तुमची जन्मतारीख जन्म प्रमाणपत्र, आता जन्म प्रमाणपत्र नसेल तर काय करायचं ते पण सांगतो. आता खूप जण आहे त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही, मग यांनी काय करायचं आहे? काहीच नाही करायचं. तुम्ही शाळा सोडल्याचा जो दाखला आहे तुमचा, शाळा सोडल्याचा जो दाखला आहे तो तुम्हाला तिथं पाहिजे. कशासाठी पाहिजे? वय वर्ष, आता तुमचं वय किती आहे ह्या फॉर्म भरण्यासाठी वय बघा, इथं तुम्हाला मी सांगतोय, एक वेगळा पेन घेतोय, ठीक आहे, थोडंसं मोठं करतो त्याला. बघा हां, वय किती लागतं? तर कमीत कमी 18 वर्ष कंप्लीट पाहिजे. कमीत कमी किती? 18 वर्ष कंप्लीट पाहिजे. आणि तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला 38 वर्षापर्यंत फॉर्म भरता येते. किती वर्ष? 38 वर्ष. आणि तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. किती वर्ष? 43. ओपनवाल्याला 38 वर्ष, कास्टवाल्याला 43. आणि कमीत कमी वय किती पाहिजे तुमचं? 18 वर्ष पूर्ण झालेलं असावं तरच तुम्हाला फॉर्म भरता, अन्यथा भरता येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एक तर जन्म प्रमाणपत्र पाहिजे, नाही तर शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे. त्याच्यानंतर पुढं तुमची कास्ट कुठली आहे त्यासाठी जात प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे. मग तुमची SC caste असू द्या, ST असू द्या, OBC असू द्या, NT असू द्या, SEBC असू द्या, ठीक आहे, किंवा EWS असू द्या. तुम्ही ज्या कास्टमधून फॉर्म भरणार आहात त्या कास्टचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं तरच तुम्हाला त्या कास्टमध्ये फॉर्म भरता येणार आहे, अन्यथा तुम्हाला ओपनमधून फॉर्म भरावा लागणार. आता दुसरं, त्या कास्टपेक्षाही महत्त्वाचं ऑप्शन कुठलं? तर बघा, आता तुम्ही कास्टचा अनुभव घेताय, कास्टचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. SC आणि ST आणि ओपन कास्ट, बघा इथं लिहितो मी ओपन कास्ट, या तीन कास्टला नॉन क्रिमिनलची गरज नाही. परंतु तुम्ही OBCमध्ये असाल, ठीक आहे, तुम्ही EWSमध्ये असाल, तुम्ही SCBCमध्ये असाल, थांब इथं उमटत नाही हा, SCBC, हां, SCBCमध्ये असाल किंवा तुम्ही NT कास्टमध्ये असाल किंवा SBC कास्टमध्ये असाल, ठीक आहे, तर या कास्टचं तुम्हाला तुमचं नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. त्यामुळेच लक्षात ठेवा, नॉन क्रिमिनल आजच काढून घ्या. नॉन क्रिमिनल नसेल तर तुम्हाला फॉर्म भरायला चान्स मिळणार नाही. बघा, EWS असेल, SCBC असेल, OBCवाले असतील, SBC असतील, NTवाले असतील, सगळे NT विजयवाले असतील, तर लक्षात ठेवा तुमचं नॉन क्रिमिनल काढून घ्या, तरच तुम्हाला कास्टमध्ये विचार केला जाईल, अन्यथा तुमचा विचार केला जाणार नाही. पुढचं निवासी प्रमाणपत्र. आता त्याला काय निवासी प्रमाणपत्र, त्याला डोमासाईल म्हणतात. काय म्हणतात? रहिवासी. कुठलं? तहसीलचं रहिवासी किंवा डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडं असावं. निवासी प्रमाण, ज्याला आपण रहिवासी म्हणतो, डोमासाईल म्हणतो तहसीलचं, ते नसेल तर काढून घ्या. कधीचंही चालतं, त्याला काय अट नाही की 2 वर्षाच पाहिजे, 3 वर्षाचं, कधीचंही चालतं, ठीक आहे. त्यानंतर पुढचं बघा, अनुभव प्रमाणपत्र. आता हे कोणासाठी अनुभव? जे व्यक्ती ड्रायव्हरसाठी फॉर्म भरतायत अशासाठी अनुभव प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. अनुभव प्रमाणपत्र ड्रायव्हरसाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्या ड्रायव्हरसाठी अनुभव प्रमाणपत्र कंपल्सरी आहे.
अनुभव प्रमाणपत्र हे ड्रायव्हरसाठी कंपल्सरी आहे, काही जाहिरातीमध्ये कंपल्सरी आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही अगोदर ड्रायव्हिंग कुठं केलेले आहे का, तुम्हाला अनुभव आहे का ड्रायव्हिंगचा, कमीत कमी 3 वर्ष तुमच्याकडे ड्रायव्हिंगचा अनुभव असा. आता वैद्यकीय प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे की तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या एक चांगले आहात या जॉबसाठी. ठीक आहे, ड्रायव्हिंग लायसन पदासाठी बघा, जे ड्रायव्हिंग लायसन म्हणजे ड्रायव्हिंग पदासाठी फॉर्म भरताय चालक पदासाठी, त्याच्यासाठी वैद्यकीय म्हणजे वैद्य जे ड्रायव्हिंग लायसन आहे तुमच्याकडे असावं, किंवा आज भरती काल भरती जाहिरात पडणार आणि आजच तुम्ही ड्रायव्हिंग लायसन काढलं असं नसावं. त्याच्यानंतर पुढचं बघा, अनुभव प्रमाणपत्र हे कोणासाठी, ड्रायव्हिंगवाल्यासाठी आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र सगळ्यांनाच कंपल्सरी आहे, ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल. ठीक आहे, आता ड्रायव्हिंग पाहिलं आपण, वैद्य लायसन्स तुमचं पाहिजे. त्यानंतर फोटो आणि स्वाक्षरी, जो तुमचा सध्या फोटो पाहिजे, सध्याचा, जुना 4-5 वर्षाचा नको, म्हणजे परीक्षेला बसलो की तुम्ही ओळखूसुद्धा येत नाही की तुम्हीच आहात म्हणून, तसं काही नाही. सध्या जो तुमचा फोटो असावा तोच फोटो काढून घ्या आणि तुमची सिग्नेचर. इतर काही डॉक्युमेंट जे आहेत तर तुमच्या पात्रतेनुसार असणार आहेत. आता बघा, ज्या क्लार्कच्या जागा निघणार आहेत, ठीक आहे, क्लार्कला काय आहे तर लिपिक पदाला मराठीचं 30 टायपिंग पाहिजे, मराठी 30, ठीक आहे, आणि इंग्रजीचं 40 टायपिंग पाहिजे. कोणासाठी हे? क्लार्कसाठी. मग ही वेगळी शैक्षणिक डॉक्युमेंट त्यांच्यासाठी, ज्यांना टायपिंगचा जॉब आहे ते टायपिंगचे डॉक्युमेंट त्यांच्याकडे पाहिजे. जे इतर टेक्निकल जॉब आहे त्यांना टेक्निकलचा ITI पाहिजे, त्यांचं वेगळं इलेक्ट्रिक असेल, ज्या ज्या डिपार्टमेंटहून त्यांचं टेक्निकल झालं असेल आणि ज्या जागा आहेत त्यानुसार त्यांचं क्वालिफिकेशन ते डॉक्युमेंट त्यांच्याकडं असावं. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी आहेत. त्या तुम्हाला सांगितलं कास्ट असेल चालतं, परंतु लक्षात ठेवा नॉन क्रिमिनल काढणं कंपल्सरी आहे. आता ड्रायव्हर चालक पदासाठी ही शैक्षणिक पात्रता तुमची 10वीच आहे. वाहन चालवण्याचा जो परवाना आहे, वैध आणि आवश्यक वाहन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असावा, पण कोणता तर अवजड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. अनुभव, काही अनुभव आवश्यक असतो, काही जाहिराती तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव दिला ड्रायव्हरला, काही दिला नाही, पण कंपल्सरी 3 वर्षाचा अनुभव शक्यतो असणार आहे. ही जाहिरात लवकर येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही अगोदरच तुमचे डॉक्युमेंट काढून ठेवा. आता कंडक्टरसाठी कोणाला फॉर्म भरायचे, पात्रता 10वीच आहे आणि तुम्हाला काही अनुभव आवश्यक जो आहे का, तर अनुभवाची तुम्हाला आवश्यकता अजिबात नाही कंडक्टरसाठी, परंतु तुमचा जो बॅच आहे तो बॅच तुम्हाला काढावा लागणार आहे. आणि आरोग्य जे काय शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तुम्ही हा जॉबसाठी क्वालिफाय आहात त्यासाठी एक सर्टिफिकेट हेल्थ डिपार्टमेंटचं लागतं. आता शैक्षणिक पात्रता परत एकदा हे वेगवेगळ्या जाहिरातीत आलेली ही मुद्दाम घेतलेली आहे. काही जाहिरातीत बघा, वरच्या जाहिरातीत तुम्हाला दिली नाही, आता खालच्या जाहिरातीत काय दिलं आहे, ड्रायव्हर जॉबसाठी मान्यताप्राप्त बोर्ड संस्थेचे 10वी उत्तीर्ण असावं, त्यासोबत HVM licence तुमच्याकडे असावं, RTOचं बॅच बिल्ला तुमच्याकडे असावा, त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषा तुम्हाला वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे आणि बोलता आली पाहिजे. हा कोणासाठी? ड्रायव्हरसाठी. आता कंडक्टरचा जर विचार केला तर मान्यताप्राप्त संस्था किंवा बोर्ड, RTO बस, तुम्हाला तो बिल बॅच बिल्ला पाहिजे, त्यासोबत तुमची 10वी उत्तीर्ण पाहिजे, तुम्हाला मराठी भाषा वाचता, लिहिता आणि बोलता आली पाहिजे. तुम्हाला अनुभवाची आवश्यकता नाही, पण तुमच्याकडे बॅच बिल्ला असणं गरजेचं आहे. आता वय वर्ष तुमचं इथं 24 ते 38 दिले, पण कमीत कमी 18 वर्ष वय पाहिजे तुमचं आणि जास्तीत जास्त ओपन असेल तर 38 आणि कास्टमध्ये असेल तर 43 वर्षापर्यंत. आता सामान्य उमेदवारासाठी 600 रुपये फीस आहे, परंतु आता तुमची एक्झाम जर TCS घेणार असेल तर तुम्हाला ओपनसाठी 1000 रुपये फीस मिळणार आहे आणि SC ST म्हणजे इतर ज्या कास्ट आहेत त्या कास्टवाल्यांसाठी 900 रुपये फीस आहे. हा महत्त्वाचा व्हिडिओ, खूपच ऑथेंटिक व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ घ्या. आता तुमचं डॉक्युमेंट झालं आहे, सगळं झालं आहे, आता तुमची परीक्षा कशी असणार आहे तर बघा, सगळ्या पदासाठी एकच एक्झाम आहे. मराठी तुम्हाला 25 प्रश्न आहेत 50 गुणासाठी, इंग्रजी 25 प्रश्न आहेत 50 गुणासाठी, जनरल स्टडी GK तुमचं 25 प्रश्न 50 गुणासाठी आणि मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग असे मिळून 25 प्रश्न आहेत तुम्हाला 50 मार्कासाठी. टोटल तुम्हाला 100 प्रश्न 200 गुणासाठी. खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता, ऑथेंटिक व्हिडिओ संपूर्ण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या गरजू मुलांना, ज्यांना गरज आहे या जॉबसाठी, त्या सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून ते डॉक्युमेंट लवकर काढतील. अजून जाहिरात आली नाही आहे, जाहिरातला वेळ आहे, पण लवकरच तुमच्या जाहिराती येणार. ठीक आहे, थांबतोय.